भागात आपण महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी सुरू असलेल्या संघर्षावर चर्चा करणार आहोत. महायुतीतील भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या तीन गटांमध्ये या पदासाठी चुरस सुरू असून खासदार उदयनराजे भोसले यांची भूमिका निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. साताऱ्यासाठी पालकमंत्री कोण होणार याचा थेट परिणाम जिल्ह्याच्या राजकीय आणि विकासाच्या समीकरणावर होणार आहे. आज आपण या संपूर्ण प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत. पालकमंत्री पदाचं महत्त्व, साताऱ्यातील राजकीय समीकरण, महायुतीतील पक्षातील अंतर्गत स्पर्धा आणि संभाव्य निकाल यावर सविस्तर चर्चा करूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सातारा जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सातारा हा केवळ एक जिल्हा नसून तो महाराष्ट्राच्या राजकीय प्रवाहाला आकार देणारा केंद्रबिंदू आहे. या जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा, स्वातंत्र्य लढ्याचा प्रभाव आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीतील भूमिकेमुळे सातारा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वारसदारांनी साताऱ्याला ऐतिहासिक महत्त्व दिलं. त्यानंतरही सातारा हा राजघराण्याचा जिल्हा म्हणून ओळखला जात राहिला. सातारा जिल्ह्यात राजकीय चळवळींसाठी उपजत वातावरण आहे. सातारा जिल्हा हा महाराष्ट्र विधानसभेतील आठ मतदारसंघाचा भाग आहे. साताऱ्यातील प्रमुख मतदारसंघ म्हणजे सातारा, पाटण, माण-खटाव, वाई, कराड दक्षिण, कराड उत्तर, कोरेगाव आणि फलटण. या मतदारसंघातून निवडून येणारे उमेदवार केवळ जिल्ह्याचं नव्हे तर राज्याचं राजकारण ठरवतात. सध्याच्या काळात सातारा जिल्हा महायुती सरकारमधील अंतर्गत संघर्षाचा केंद्रबिंदू बनला आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील राजकीय चढाओढ साताऱ्याच्या पालकमंत्री पदासाठी आहे. या संघर्षामुळे जिल्ह्याचं राज्य पातळीवरील महत्त्व अधिक वाढलं आहे. सुरुवात करूयात पालकमंत्री पदाचं महत्त्व काय आहे यापासून. पालकमंत्री म्हणजेच एका जिल्ह्याचा पालक. या पदावर असणाऱ्या मंत्र्याकडे त्या जिल्ह्यातील विकास काम, शासकीय योजना अंमलात आणणे, प्रशासनावर देखरेख ठेवणे आणि नैसर्गिक आपत्ती तसेच महत्त्वाच्या प्रकल्पाचं नियोजन करणं अशा अनेक जबाबदाऱ्या असतात. याशिवाय पालकमंत्री हा जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष असतो. यामुळे जिल्ह्यातील निधीचं नियोजन, स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणाऱ्या निधीचं वाटप आणि त्याचा योग्य वापर यावर त्याचा थेट अधिकार असतो. साताऱ्यासारख्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा योग्य पालकमंत्र्याच्या हाती असणं फार महत्त्वाचं आहे. विशेषतः सातारा जिल्ह्यातील विकास प्रकल्पामध्ये जसे की विमानतळ, औद्योगिक वसाहती आणि एक्सप्रेस वे सारख्या योजनांमध्ये पालकमंत्र्याची भूमिका निर्णायक ठरते. साताऱ्याचं राजकारण हे नेहमीच राज्याच्या राजकीय केंद्रस्थानी राहिलं आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साताऱ्याचेच होते. पूर्वी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्ह्यावर दबदबा होता. तेव्हा उदयनराजे हे देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते. नंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजेंचा दारुण पराभव केला. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उदयनराजे यांनी चांगले पुनरागमन केले आणि विजय मिळवला.
मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपाने या जिल्ह्यात आपला प्रभाव वाढवला आहे. भाजपाचा सातारा जिल्ह्यात चांगलाच दबदबा निर्माण झाला आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना देखील विधानसभेत पराभवाचा धक्का बसला. साताऱ्याच्या राजकारणात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरल्याचे या निमित्ताने पाहायला मिळाले. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात साताऱ्यातील चार आमदार कॅबिनेट मंत्री बनले आहेत. त्यामुळे भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तीन पक्षांमध्ये पालकमंत्री पदासाठी जोरदार संघर्ष सुरू आहे. साताऱ्याच्या आठ मतदारसंघापैकी भाजपाचे चार आमदार आहेत, तर शिंदे गट आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी दोन आमदार आहेत. यावेळी भाजपाचे जयकुमार गोरे, मान खटाव, शिवेंद्रसिंह भोसले सातारा, शिंदे गटाचे shambhuraj desai पाटण आणि राष्ट्रवादीचे मकरंद पाटील वाई हे चार कॅबिनेट मंत्री जिल्ह्यात आहेत. यामुळे पालकमंत्री पदासाठी भाजप आणि शिवसेनेत अधिक चुरस पाहायला मिळते. भाजपने सातारा जिल्ह्यातील चार जागा जिंकून संख्याबळात स्पष्ट वर्चस्व दाखवलं आहे. विशेष म्हणजे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी भाजपचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना पालकमंत्री करण्याची उघड मागणी केली आहे. त्यांच्या मते भाजपाचं संख्याबळ आणि स्थानिक जनतेच्या अपेक्षा लक्षात घेता हे पद शिवेंद्रसिंह राजेंना मिळालं पाहिजे. मात्र शिंदे गटाचे shambhuraj desai हेही या पदासाठी प्रमुख दावेदार आहेत. शिवसेनेचे शकले पडल्यानंतर shambhuraj desai हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख चेहरा बनले आहेत. त्यांना शिंदे गटाने दिलेली जबाबदारी त्यांनी चोखपणे पार पाडली. shambhuraj desai गेल्या कार्यकाळात साताऱ्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या कारकिर्दीत जिल्ह्यातील अनेक प्रकल्प मार्गी लागले. त्यामुळे पालकमंत्री पदाच्या शर्यतीत त्यांचे नाव आघाडीवर असल्याचे दिसते. तसंच शिंदे गटासाठी या पदाचं महत्त्व लक्षात घेता शिवसेना हे पद पुन्हा मिळवण्यासाठी आग्रही आहे. मात्र भाजपचा दावा आणि उदयनराजेंचा पाठिंबा पाहता यावेळी हे पद भाजपाला जाण्याची शक्यता जास्त आहे. महायुती सरकारमध्ये खाते वाटपावरून आधीच मतभेद होते. दिवसागणिक ते अधिकच उघड होत होते. गृहमंत्री पदाचा वाद तर टिपेला पोहोचला होता. आता जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरूनही राजकीय तणाव दिसतोय. तरीही साताऱ्यासाठी भाजपाच्या संख्याबळाला प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. खासदार उदयनराजेच्या निर्णायक भूमिकेमुळे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता अधिक आहे. तर साताऱ्याच्या पालकमंत्री पदासाठी सुरू असलेल्या रस्सीखेचीचा अंतिम निकाल लवकरच समोर येईल. तुमच्या मते पालकमंत्री म्हणून शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना संधी द्यायला हवी का, की shambhuraj desai यांना पुन्हा संधी मिळायला हवी? तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.